आणि आता बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत पंचवीस मिनिटात पन्नास बातम्या अतिशय वेगवान स्वरूपात. सुरुवात करूयात. जोरदार पावसामुळे देशात जिऱ्याचं उत्पादन कमी झालेलं आहे, पण देशांतर्गत बाजारात मागणी चांगली असल्यानं जिऱ्याच्या भावात चांगलीच तेजी आल्याचं पाहायला मिळतंय. जिऱ्याचे वायदे आता साठ हजार रुपयांदरम्यान असून बाजार समित्यांमध्ये जिऱ्याला चोपन्न हजारांदरम्यान भाव मिळतोय. मसाले बाजारातील तेजी धान्यापर्यंत पोहोचलेली आहे. धण्याला आता मागील काही दिवसांपासून चांगली मागणी आहे. चालू आर्थिक वर्षातील पहिल्या तिमाहीमध्ये धण्याची निर्यात तीन पटीनं वाढली आणि त्यामुळे वायद्यांमध्ये धण्यानं चार आठ हजारांचा टप्पा पार केलेला आहे. तर बाजार समित्यांमध्ये जिऱ्याला सात हजारांदरम्यान भाव मिळतोय. राज्यातील बाजारात कारल्याची आवक खूपच कमी होते आणि त्यामुळे कारल्याचे भाव टिकून आहेत. पावसामुळे पिकाचं नुकसान वाढल्यानं आवकेवर परिणाम झाल्याचं शेतकरी सांगतायत. आवक कमी असली तरी मागणी मात्र टिकून आहे आणि त्यामुळे कारल्याला प्रति क्विंटल सरासरी तीन हजार पाचशे ते चार हजार पाचशे रुपयांचा भाव मिळतोय. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव वाढल्यानं देशातील बाजारातही दराला आधार मिळालेला आहे. कापसाच्या भावात आजही काही बाजारांमध्ये क्विंटल मागे शंभर रुपयांपर्यंत सुधारणा झाली आहे. चीन आणि इतर महत्त्वाच्या मार्केटमधून मागणी वाढल्यामुळे कापसाचे भाव वाढलेले आहेत. देशातील बाजारात हळदीला आधार देणारे काही घटक सक्रिय आहेत. देशात हळदीची उपलब्धता कमी आहे आणि त्यातच यंदाची लागवड वीस टक्क्यांपर्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. तर हळदीची मागणी कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी वर्तवलेला आहे आणि त्यामुळे पुढील काळातही हळदीचे भाव तेजीमध्ये राहू शकतात. आजही राज्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसह ठाणे आणि पालघर जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. त्याचबरोबर संपूर्ण विदर्भात आज पावसाचा येलो अलर्ट आहे. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. मुंबईत पावसाचा जोर कमी झाला असला तरी आजही जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये मुसळधार पाऊस झालाय. मुंबईसह उपनगरात पावसाचा जोर ओसरला असला तरी संततधार कायम आहे. मुंबईला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या सात तलावांमधील एकूण पाणीसाठा शुक्रवारी सकाळीपर्यंत अडुसष्ट टक्क्यांवर पोहोचलेला आहे आणि या सात तलावांपैकी चार तलाव आतापर्यंत ओव्हरफ्लो झालेले आहेत. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सात तलावांमधील तुळशी, विहार आणि तानसानंतर मोडक सागर तलाव देखील तुडुंब भरून वाहू लागले. सध्या तलाव क्षेत्रामध्ये सुरू असलेला पाऊस पाहता वर्षभराचा कोटा लवकरच फुल होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे मुंबईत सध्या सुरू असलेली दहा टक्के पाणी कपात ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून रद्द केली जाईल असं पालिकेनं सांगितलंय. पालघर जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला असून सूर्या नदीनं रौद्ररूप धारण केलेलं आहे. सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय आणि पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. राज्यात काही भागात अतिवृष्टीसह पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर चाळीसगाव कन्नड घाटातील चार ते पाच ठिकाणं अत्यंत धोकादायक म्हणून घोषित करण्यात आली आहेत. घाटात दरड कोसळण्याची शक्यता असल्यानं वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
सांगलीच्या मिरजेतील कृष्णा नदीमध्ये भव्य होड्यांच्या शर्यती पार पडल्या आणि या शर्यतीमध्ये स्पर्ध सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यातल्या अकरा होडी स्पर्धकांनी सहभाग घेतला. पुण्यामध्ये पावसाचा जोर वाढू लागल्यानं धरण साठ्यामध्ये दमदार वाढ होते. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळीतील पाणीसाठा एकवीस टीएमसीच्या पुढे गेलाय आणि त्याच पार्श्वभूमीवर पालकमंत्री चंद्रकांत पाटलांच्या अध्यक्षतेखाली आज पाणी आढावा बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये शहरातील पाणी कपात मागे घेण्याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. जळकोट तालुक्यातील तिरू नदी पात्रातील बंधाऱ्यात पुरात पाहू वाहून आलेल्या एका अडतीस वर्ष व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आणि या मृत व्यक्तीची ओळख पटली असून तो निलंगा तालुक्यातील तगरखेडा इथे राहणारा आहे. या घटनेवरून जळकोट पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर वडिलांच्या प्रामाणिकपणामुळे मालकानं मुलाला देखील कामावर ठेवलं. विश्वासानं बँक व्यवहार, पासवर्ड आणि कार्डची जबाबदारी दिली. मात्र मुलानं मालकाला पस्तीस लाखांना फसवलं असून तो गेल्या पाच महिन्यांपासून पसार आहे आणि मुलाविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्कलकोट तालुक्यात स्मशानभूमीला जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी परिषदेसमोर सरण रचून आंदोलन केलं. तर रस्ता नसल्यानं येथील अनेक समाज बांधवांची कोंडी होते. दहनविधीसाठी लागणारं साहित्य देखील नगर परिषदेसमोर आणून ठेवलं आणि त्यामुळे हिंदू स्मशानभूमीतील रस्त्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. उद्धव ठाकरे यांची तोफ आज ठाण्यामध्ये धडाडणार आहे. गडकरी रंगायतन इथे होणाऱ्या हिंदी भाषिकांच्या मेळाव्याला ते मार्गदर्शन करतील आणि त्यामुळे सध्याच्या राजकीय घडामोडींवर उद्धव ठाकरे काय भाष्य करतात याकडे लक्ष लागले. यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक, पाहत रहा news eighteen Lokmat. Pune जिल्ह्यातील सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये असलेल्या भीमाशंकर आणि भोरगिरी परिसरातील घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढलाय. यामुळे खेड तालुक्यातील चासकमान धरण ओव्हरफ्लो होऊन भीमा नदीमध्ये तीन हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. एकूण आठ पूर्णांक पाच टीएमसी क्षमता असलेलं धरण यंदा पूर्णपणे भरायला आठ दिवस उशीर झालाय. भीमा नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून त्यामुळे आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढताना दिसून येतोय. सध्या पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर देखील पाऊस मुसळधार सुरू आहे. पाऊस आणि धुकं यामध्ये पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरून प्रवास करताना वाहन चालकांना कसरत करावी लागते आणि त्यामुळे काहीसा वाहनांचा वेग मंदावताना एक्सप्रेस हायवेवर पाहायला मिळतोय. शिरूर तालुक्यातील शिक्रापूर बावळेवाडीनं आमदार अशोक पवारांना गावबंदी केली आहे. विधानसभेत जिल्हा परिषद शाळेची चुकीची माहिती दिल्यामुळे ग्रामस्थांनी या आमदारांना निषेध केलेला आहे. तसंच महिलांनी अशोक पवार यांच्या तोंडाला काळं फासण्याचा देखील इशारा दिलाय.
कोल्हापूरच्या कळंबा कारागृहात सुरक्षेचे तीन तेरा वाजलेत. कारागृहामध्ये कार्यरत असणाऱ्या एका सुभेदाराकडेच अडीच किलोंचा गांजा सापडला असून बाळासाहेब भाऊ गेंड असं या सुभेदाराचं नाव आहे. त्याला राजवाडा पोलिसांनी अटक केली आहे. मुंबईतील रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी सहा हजार कोटी रुपयांची कामं कंत्राटदारांना देण्यात आलेली आहेत. मात्र या कंत्राटदारांनी रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याची जबाबदारी न घेतल्यामुळे बीएमसीनं दंडात्मक कारवाईचा बडगा उगारलाय. या पाच कंत्राटदारांना एकूण साडेसहा कोटी रुपये दंड करण्यात आलेला आहे आणि यापूर्वी देखील रस्त्यांच्या कामांना सुरुवात न केल्यामुळे याच कंत्राटदारांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली होती. मध्य पश्चिम आणि हार्बर रेल्वे मार्गावर विविध अभियांत्रिक आणि देखभाल दुरुस्तीच्या कामांसाठी रविवारी मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. या मेगाब्लॉकमुळे अनेक लांब पल्ल्याच्या आणि उपनगरीय लोकलच्या वेळापत्रकात बदल करण्यात आलेला आहे. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या विरार बोळींज येथील गृहप्रकल्पातील घरांची विक्री होत नसल्यानं मंडळाची डोकेदुखी वाढली आहे. मात्र आता या प्रकल्पातील शेवटच्या घराची विक्री होईपर्यंत अर्ज विक्री स्वीकृती वितरण प्रक्रिया सुरू ठेवण्याचा निर्णय मंडळानं घेतलाय. म्हाडाच्या चार हजार ब्याऐंशी घरांच्या लॉटरीसाठी एक लाख वीस हजार एकशे चव्वेचाळीस अर्जदार पात्र ठरलेले आहेत आणि या लॉटरीचे स्थळ आणि तारीख लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. म्हाडाच्या लॉटरीची घरं अंधेरी, जुहू, गोरेगाव, कांदिवली, बोरिवली, विक्रोळी, घाटकोपर, पवई, ताडदेव आणि सायन इथे असून या माध्यमातून म्हाडाकडे पाचशे एकोणीस कोटींचा अनामत रकमेचा भरणा झालेला आहे. तर अपात्र अर्जदारांना अनामत रकमेचा परतावा करण्यात येणार आहे. राज्यातील शाळांमधील विद्यार्थ्यांची नोंद युडायस प्रणालीमध्ये करण्यात येते. मात्र दोन हजार एकवीस बावीसच्या तुलनेमध्ये दोन हजार बावीस तेवीसमध्ये राज्यातील जिल्हा परिषद आणि नगरपालिकांच्या शाळांतील विद्यार्थी संख्या तीन लाखांनी घटल्याचं समोर आलंय. विद्यार्थी संख्या कमी झाल्याचा फटका वार्षिक नियोजन आणि अंदाज पत्रकावर होण्याची शक्यता आहे. राज्यातील विविध विद्यापीठांच्या पदवी अभ्यासक्रमाच्या निकालाला विलंब होतोय. त्यामुळे एल एल बी आणि बी एड अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया पुन्हा एकदा पुढे ढकलण्याची वेळ राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षावर आलेली आहे. यापूर्वी सीईटी सेलकडून प्रवेश जूनपासून सुरू केले जाणार होते. मात्र विद्यापीठांचे निकाल लांबल्यानं प्रवेश प्रक्रिया रखडलेली आहे. ऑनलाईन डिलिव्हरीचं प्रमाण वाढलं असून शाळांबरोबरच कार्यालयांमध्ये देखील आता कॅन्टीन सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्याचा थेट फटका मुंबईच्या डबेवाल्यांना बसला असून त्यांच्या रोजगारावर संकट आलेलं आहे आणि त्यामुळे सुरुवातीला पाच हजार एवढ्या मोठ्या संख्येनं असलेले डबेवाले आता दीड हजारच शिल्लक राहिलेले आहेत. पनवेल तालुक्यातील एक्क्याऐंशी गावांमध्ये सीसीटीव्हीचं जाळं कार्यरत झालेलं आहे आणि या गावांमधील बहुतांश परिसर हा डोंगराळ तर भाग निर्जन असल्यानं समाजकंटक गैरकृत्य करण्यासाठी इथल्या ठिकाणांचा वापर करतात. मात्र आता सीसीटीव्ही लावल्यानं कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यास मदत होईल असं सांगण्यात येत आहे.
पिंपरी चिंचवड महापालिकेनं नाट्यगृहांच्या भाड्यात मोठी वाढ केल्यानं मोठ्या विरोधाचा सामना करावा लागला होता आणि यानंतर महापालिका प्रशासनानं एक पाऊल मागे घेत नाट्यगृहांच्या भाड्यामध्ये पन्नास टक्क्यांनी कपात केली आहे. सुधारित आणि नवीन दरांची एक ऑगस्टपासून अंमलबजावणी केली जाणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं मोशी येथील कचरा डेपोमध्ये कचऱ्यापासून वीज निर्मिती हा अत्याधुनिक प्रकल्प उभारलाय. पालिकेनं वेस्ट टू एनर्जी प्रकल्पाची ट्रायल रन घेतली असून त्यामध्ये एक पूर्णांक सात मेगावॅट वीज निर्मितीचं प्रात्यक्षिक यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आलं. मुंबई सत्र न्यायालयामध्ये एक कोटींपर्यंतचे खटले चालवण्याची मर्यादा आता दहा कोटींपर्यंत वाढवलेली आहे. याविषयीचे दिवाणी न्यायालय सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर करण्यात आलं. यामुळे मुंबई उच्च न्यायालयातील खटल्यांचा ताण आता कमी होणार आहे. मुंबई होमगार्ड्सना पुन्हा सलग एकशे ऐंशी दिवस काम मिळणार आहे. याबरोबरच त्यांना कवायत भत्ता देण्याचा तसंच दर तीन वर्षांनी नोंदणी करण्याचा नियम रद्द करणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधानसभेमध्ये केलेली आहे. मुंबई शहर आणि उपनगरातील मागील दोन ते तीन दिवसांपासून मुसळधार पावसामुळे रस्ते वाहतुकीवर परिणाम झाल्यानं मुंबईकरांनी मुंबई मेट्रोला पसंती दिली आहे. त्यामुळे गेल्या तीन दिवसांपासून मुंबई मेट्रोच्या प्रवासी संख्येमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. आज मुस्लिम बांधवांचा पवित्र मोहरम असून मोहरम निमित्त मनमाड शहरातील एका हिंदू कुटुंबीय गेल्या पाच पिढ्यांपासून ताबूत बनवून भक्तिभावानं मोहरम साजरा करतायत. यंदाही त्यांनी ताबूत बनवून जातीय सलोखा आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिलाय. पुण्यातील आंबेगाव तालुक्यात मेंगडेवाडी ते जाकरवाडी फाटा दरम्यान सुरू असलेल्या रस्त्याच्या अपूर्ण कामामुळे अपघाताचं प्रमाण वाढलंय. सकाळी सिमेंट वाहतूक करणारा ट्रक पलटी झाला आणि यात ट्रकचा चालक गंभीर जखमी झालाय.